Hi guys, good morning. हे सकाळचे साडेसहा ते सातच्या दरम्यानची व्हिडिओ आहे. मी आपलं पीठ वगैरे मळून घेत होते आणि स सकाळचे कामं मी ग पटपट करायचं बघत असते, कारण नंतर दोन पोरी आहेत ना, त्यालाही त्रास द्यायचं बघत सारखं येत आहेत, हे पाहिजे, ते पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. म्हणून मी आधी पीठ मळून घेत होते आणि मग गाणे लावले होते म्हणून व्हॉइस ओव्हर पण करायला लागलं. आणि त्यात बारकी झोपली होती आणि मोठीने टी व्ही लावली होती. आणि मग सेजूचे पप्पा म्हणले की अंडी उकडत टाक, यांना सकाळच्या नाश्त्याला अंडी दे. तर मी पीठ मळून पीठ झाकून घेतलं होतं. आणि आणि मग माझं ना एक ही सवय, मी ना कधी पण किचनमध्ये काम करताना तांब्या भरून ठेवत असते. जेव्हा पण मला पिऊ वाटलं ना, तर मग जेव्हा पण नाही पिऊ वाटलं म्हणजे पिऊ वाटलं काय विसरून जाते ना, तर मग मला ते पियायला लागतं, त्यामुळं मग मी ते भरून ठेवते. आणि मग इथं सगळं अर्धं काम उरकलं होतं, दोन्ही पोरींच्या उरकून बिरकून झालं होतं. आणि माझे चहा पाणी वगैरे सगळं माझं तयारच होतं, माझं चालूच होतं करून वगैरे. आणि इथं अंडे उकडं टाकत होते मी आणि चहा वगैरे ठेवून झाला होता. तर चहा काय मी लगेच नाही घेतला, चहा झालं झालं लगेच गरम गरम घेत नाही, कारण मला गरम चहा नाही आवडत. तर मी पाच पाच सहा मिनटं थांबते, त्याला थोडासा गार होऊ देते आणि मग घेते. आणि मी इथं माझा चहा झाला होता करून, पण माझा भाचा आला होता ना, तर त्याला मी चहा त्याला उश तो नाईट ड्युटी करून आला होता, तर त्याला चहा ठेवत होते मी. आणि त्याला चहा करता करता जरासा जास्तच चहा झाला, तर म्हणलं चला आपल्याला पण थोडं घ्यावा घ्यावा चहा. सकाळी मी लवकर घेतला होता चहा आणि त्यानंतर मग परत मी चहा ठेवला होता, तर मी परत ठेवला. तर मला डाऊट येत होतं की गॅस संपतो आहे की काय, ते विचार चालू होते. आणि मग मला अंडे उकडत ठेवून मग विचारच चालू होता की गॅस कधी घेतला होता. आणि मग मी जेवढे पण प्लास्टिकचे पिशव्या वगैरे ना ते एकत्र करून ठेवत असते, कारण ते मला ना असं भांडी घासताना ना कचरा खरकटं वगैरे टाकायला, कचरा वगैरे टाकायला लागत असतात किंवा आमच्या चुलीला पण लागतात. चूल पण आम्ही प्लास्टिकनेच पेटवितो किंवा कधीतरी पेटवितो, नाहीतर चूल कागदाने पण पेटते, पण आम्ही कधीतरी पेटवतो. आणि मग माझा चहा झाला होता करून, मग दूध काढलं, जे रात्रीचं दूध कालचं दूध होतं ते दूध काढलं, दूध काढलं होतं आणि अंडे उकळून झाले होते. तर तर त्यांना दिलं होतं मी सीताफळ खायला आधी, मग हे सीताफळ खात होते, तर म्हणलं आता अंडे नंतरच द्यावं, कारण सीताफळ आता खाल्लेले, म्हणून अर्धा एक तास आधी मग मी त्यांना अंडी दिली खायला. आणि मग माझा भाचा आला होता तर त्यालाही चहा दिला, मी चहा घेतला आणि मग तो गेला त्याचं फ्रेश व्हायला, उरकायला. आणि मग यांच्या टी व्हीचा आवाज एवढा असतो ना, त्याच्यापुढं काही करता येत नाही. मग यांच्या आंघोळ्या वगैरे झाल्या होत्या. मग ते सेजूचे पप्पा गाडीला हवा भरत होते. आमच्या सेजू हात लावत होते, काही बटणं दाबेन म्हणून मी तिला आवाज दिला, नको हात लावू म्हणून. आणि मग ती हात लावत होती सारखं, म्हणून तिला म्हणलं लांब उभी राहा म्हणून. मग ती आली माझ्याकडे पळत आणि ते हवा भरणं चालू होतं त्याचं मागचं, म्हणजे दोन चार टायरचे हवा भ भरायचे होते. आणि मग ते हवा वगैरे भरून झालं, त्या साईडच्या पण हवा भरायची होते. आणि मग आमचं बोलणं चालू होतं असंच, झा पेरूची झाडं वगैरे आम्ही बघत होतो. आणि मग आमचं बाहेरचं घराच्या बाहेरचं व्ह्यू असं आहे, शांत घरं आहेत पण माणसं नाही आहे घरात, कारण ते सगळे पुण्यात जाऊन राहतात. आणि हे आमच्या गावाचं सिक्युरिटी गार्ड होतं कुत्रं, कोणी आलं की त्यांच्यावर भुकत बसतं, कोणी कोणाला येऊ देत नाही गावात. खालून वर, खालून म्हणजे अख्खं गावात आमच्या क कुत्रे आहेत, पण ते आम्हाला नाही काही करत, ज्याला ओळखतात त्याला. हा माझा भाचा आहे, तो गाडीचे मॅट धुवत होता, श्रेयचे पप्पा गाडी धुवत होते आणि मी ह्यांचे व्हिडिओ घेत होते आपल्या असंच टाईमपास, त्यांना माहीतही नव्हतं मी व्हिडिओ घेतलेत म्हणून. आणि मग मी झाडं बघत होते, आमच्या घराच्या घराच्या वरपर्यंत झाडं गेली होती की आम्ही लावलेली झाडं होती जेव्हा आमचं घर बांधकाम आम्ही केलं होतं. आणि श्रेयचे पप्पा वर चढले होते, तर त्यांना खूप सारे पेरू सापडले आमच्या झाडाचे, म्हणजे श्रेयच्या पप्पाने लावलेली झाडं आहेत ती जेव्हा ते बारीक होते. आणि मग त्यांनी झाडं मग आम्हाला पेरू सापडले, पण लई गोड होते आणि पिकलेले होते.
बरं झालं वर गेलो नाही तर काही खराब होऊन गेले असते.
तरी मी चेक करत होते की काही खराब बिराब नाही ना, काय आळ्या वगैरे नाही ना.
मी म्हणलं मांजर आहे काय काळी एक मांजर आहे ना वरती.
भोका होता काळा.
तर मी एकदा दोनदा चेक करून घेतलं नाही दिलं.
कशी मी आणलं होतं त्याशी तर एवढं झाले झालं.
त्यांनी कुठं लावलं होतं?
त्यांनी लावलं त्याच्या पीठ घरामध्ये असं कुठले पण
तिथे एक जांभळ जांभळाचं आहे ना ते.
काही सरड खाते तर काहीतरी केलं पण
पानच नाही, नुसते दांडकं उभी आहे.
कुठले
जांभळाचं ना? जांभळाचे किती आहे मग? दोन. हे एक आणि हे एक.
ते ते दोन आंब्याची
हे फणसाचं,
ते इथं चांगलं फुटलं होतं ते पकडलं
पेरूचं पेरूचं दोन आहे. तिकडे एक जांभळाचं आहे. मध्ये हाय हळद, आंबाट,
गुलाब नाणी तोडलं.
नाणीचा गुलाब.
ती बागच झाली की नाही का?
हम्म हम्म पेरू बघ ना अजून किती, एक दोन तीन, विकायला काम असेल.
बागच झाली. कधी नाही पाहिजे आता त्याला जीव लागलाय नाही तर कसला आलता ते तर म्हणलं मरतो वाटतं पण जगलं. बाबा कधी बघितलं पाहिजे कापून टाकायचे. बघ ना असेल तर काही कसं काय कसं काय काय नाही. ऑर्डर झालं फुटले म्हणून त्या आठेवर गेलो तुम्ही.
मग संध्याकाळचे टाईम झाले होतं, संध्याकाळचा टाईम झालं होतं, तर माझं चालू झालं साफसफाई, झाडणं पुसणं, दूध गरम करणं. मग दूध गरम करून दिलं बारकी बारकीला आणि मोठीला, आणि आपले झाडू बिडू मारून घेतलं, कारण देवाबत्तीचा टाईम होत होता. मग मी तो मोजत होते की कधी गॅस घेतला होता आणि किती तारखेपर्यंत चालणार आहे.
कारण आमच्या गावा गावाच्या लय गावाच्या बाहेर गावात एकही दुकान अशी नाही आहे की जवळच्या जवळ सगळं भेटेल म्हणून. मग मी यांना दूध दिलं आणि परत आले. मग मागं आली बारकी, बिस्किट आहे का विचारलं. त्याला म्हणलं बिस्किट नाही, बॉर्नविटा दूध आहे. मग मी झाडू मिडू वगैरे सगळं करून घेतलं होतं आणि मग परत आले. तर माझं मी स्वयंपाकाची तयारी करत होते. स्वयंपाकाची तयारी करत माझा चहा प्यायचा मूड नव्हता, तर मला कॉफीच प्यावी आणि मी कॉफी केली. शिजूला अगरबत्ती आणायला लावली, तिने अगरबत्ती लावली, तिला जाळून जाळून घेतली तिने. कधी कधी ती घेते, कधी कधी मी तिला लावून देते, पण मी समोर असली तरच तिला हात लावू देते, तसं तिला नाही काय करू देत मी. आणि मग मी माझी कॉफी घेतली ओतून, हलवलं कॉफी पण. तिला कळलं मी कॉफी पिते आणि तिला लय आवडतं कॉफी. ती चहा नाही पित पण कॉफी लय आवडतं तिला. आणि मग ती मला म्हणली एक टेस्ट बघू. मग तिला टेस्ट करून दिली मी, ते तिला आवडली. तर तिला एक अजून, मग तिला अजून एक करून दिली. मग ती गेली दिवा लावायला आणि मग माझं मी कॉफी पीत पीत कामं करत होते. कॉफी पीत पीत मी कामं करत होते, कारण गरम गरम असल्यानंतर मला नाही आवडत. मग मी ते थोडंसं गार व्हायची वाट बघते. आणि मग कुकरला वरण लावलं तोवर तर कुकर डाळ शिजून होईल. आणि कुकरला वरण लावून पिशवी बांधून आपली ठेवून दिली. मग डबे घासायला टाकले होते मी, घासले होते ना, ते वल्ले होते म्हणून मी असे पिशवीतच बांधून ठेवलं होतं त्यांना. आणि मग घेवडा शिजवायला टाकला होता, त्याला राजमा म्हणतात, ते राजमा शिजायला टाकलं होतं. मग खोकल्यामुळे मला त्रास होते घशाला, म्हणून जरा जरा मी हे होऊन बोलते आहे, समजून घ्या please. आणि मग मी ते डाळ पण शिजत ठेवली होती आणि ते पण दुसऱ्या दिवशीसाठी भिजत ठेवलं, घेवडा भिजत ठेवलं, डाळ शिजत ठेवली आणि आपलं कॉफी पीत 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 कामं उरकत होती. मग यांच्याकडे बघायला गे गेले होते मी, ह्यांचं नीट नाश्ता पाणी चालू आहे का नाही, ते काय हळद मीठ टाकून आपलं डाळ लावतच होते मी अजून. आणि मग यांचं नीट चालू आहे कारण ते बघून आले होते. नंतर भांडणं करतात कधी ते काचेचं कप फुटन बिटन, त्यामुळे लक्ष द्यायला लागतं दोघींकडे पण पे दूध वगैरे दिल्यावर. आणि बारकी कसं ना दम नाही काढत, ती लगेच गरम गरम तोंडाला लावते, त्यामुळं मग थांबायला लागतं त्यांच्यापाशी. तरी होते ते माझ्यासमोरच म्हणून काही नाही, मागं दिसत होते ती मला. आणि मग मी तिला सांगत होते की गरम दूध असेल तर लगेच नको पिऊ, गार होऊ दे, कारण भाजन बिजन तोंडाला. माझं मी जरासं किचन ओटा जरासं साफसफाई करून घेतली, पण स्वयंपाकाचा टाईम झाला होता, घर तर झाडून झालं होतं, घर आवरून झालं होतं. आणि मग मी आपलं कॉफी माझी गार झाली होती की मी आपले पीत पीत कामं करत होते. चहा पण मी तसंच करते, पीत पीतच का चहा पण पिते, पीत पीत कामं करते, पीत पीत चहा पण गार होईस तर लगेच नाही पीत मी. मग भांडी होती ना दुपारची जेवलेली वगैरे, मग ती घासायची होती म्हणून भांडी लावली आधी सकाळची.
तीन टाईम भांडी निघतात आमची, सकाळचं, दुपारचं, सकाळचं डब्याचं, दुपारचं जेवणाचं, मग परत रात्रीचं. त्यामुळे मी भांडी लावून तेव्हाच्या तेव्हा लावून घेते, त्याच्यावर अजून ढीग नाही पाडत, कारण मग ना जास्त झालं ना मग लावायला लई कंटाळा येतो. मला भांडी घासायला कंटाळा येत नाही, पण भांडी लावायला लई कंटाळा येतो. तर मग भांडी लावून आपली भांडी घासायला घेतली, चहाची आणि जेवणाची जी दुपारची होती ना. आणि लहान पोरी घरी म्हणल्यावर त्यांना आधीमध्ये काही ना काही लागतं, अजून भांडी वाढत जाते. आणि मग मी भांडी वगैरे घासून देवाचं स्वामी समर्थाचं गाणं लावलं होतं, त्या मग तेच ऐकता ऐकता तारक मंत्र लावलं होतं मी आणि तेच आय चालू होतं ह्याला मोबाईलला. आणि त्यामुळं म्हणलं ह्याच्यात तरी मी काहीतरी बोलेन, पण स्वामी समर्थाचं तारक मंत्र चालू असल्यामुळे मी आपली भांडी घासून घेतली आवाज न करता काही. माझं भांडी बिंडी स्वयंपाक वगैरे कंप्लीट झालं होतं
हम्म.
आणि आता फक्त जेवायचंच राहिलं होतं.
कशाला शांतता बघवत नाहीये का?